आमदार वरुण सरदेसाई, आमदार सरोज आहिर यांनी पावसाळी अधिवेशनात मांडलेले बोगस दिव्यांगाचे प्रश्न आणि त्याच्यावर उदय सावंत यांनी दिलेलं आश्वासन, नेमकं त्याच्याबद्दल पुढं काय झालं हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न, नायगाव तालुक्यातील बरबडा येथील नेमका तो म्होरक्या कोण ज्यांनी शेकडो दिव्यांग प्रमाणपत्र दिलेत. त्याच्याच बरोबर ससून रुग्णालयाने त्या 409 दिव्यांगजनाची फेर तपासणी करण्यामध्ये नकारात्मक भूमिका का घेतली आणि जे जे रुग्णालयात का पाठवण्यास सांगितले हा एक प्रश्न. त्याचबरोबर डॉक्टर आयुष प्रसाद, पुणे जिल्हा परिषदेचे तत्कालीन सीओ मुख्याधिकारी यांची तडकाफडकी बदली का करण्यात आली आणि याचबरोबर बावनकुळे जे की पालकमंत्री आहेत भंडाऱ्याचे आणि महाराष्ट्र शासनातील मंत्री आहेत त्यांच्या आदेशाला पण केराची टोपली देण्यात आली. मित्रांनो, या प्रकरणातून लक्षात येते की बोगस दिव्यांगाने त्यांना मदत करणारे किती मजबूत आहेत. या घटना मागच्या आहेत, पण आता दिव्यांग मंत्रालयाचे सचिव तुकाराम मुंढे साहेब यांनी मात्र महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगजनाची फेरपडताळणी करण्याचे आदेश दिले आणि त्याच्यानंतर मात्र या सर्व बोगसवाल्यांचे धाबे दणाणले. या सगळ्या विषयाबद्दल थोडक्यात बोलण्यासाठी मी आज आपल्या समोर आहे. मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin. New Bharat टाइम्सच्या दिलेल्या बातमीनुसार नायगाव तालुक्यातील बरबडा येथील एक म्होरक्या आहे जो की बोगस divyang प्रमाणपत्र काढून देण्यासाठी चा मास्टर माइंड आहे आणि या महाशयानी आतापर्यंत शेकडो जणांना bogus divyang प्रमाणपत्र काढून दिले. साहजिकच आहे की हे प्रमाणपत्र त्याला स्वतः तर काढता येणार नाही, म्हणजेच त्यांनी त्या ठिकाणच्या जिल्हा रुग्णालयातील कर्मचारी किंवा अधिकारी यांना पण या प्रमाणपत्र काढून देण्यासाठी स्वतःच्या कामामध्ये भागीदार करून घेतलंय. कारण की असं होतंय, नागरिकांमध्ये बोललं जातंय की जे हे दिव्यांग आहेत ज्यांनी बोगस प्रमाणपत्र काढून नोकऱ्या मिळवल्या, पदोन्नती मिळवली, हे दिव्यांग मात्र बिनधास्त हसत खेळत मोटरसायकल कारने प्रवास करतात, मग हे खरे दिव्यांग कसे, असा सगळ्यात मोठा प्रश्न होतोय. आणि आता मात्र सखोल चौकशीचे आदेश आल्यानंतर या म्होरक्यासह त्याला मदत करणाऱ्या सगळ्यांचे धाबे दणाणले, ही एक बाब समोर येते. त्याच्याच बरोबर पावसाळी अधिवेशनामध्ये दोन आमदारांनी बोगस दिव्यांगाबद्दलचे विषय पोटतिडकीने मांडले. त्याच्यामध्ये एक आमदार होते वरुण सरनाईक आणि दुसरे आमदार होत्या सरोज आहिर. या दोघांनी बोगस दिव्यांगाचे विषय पोटतिडकीने मांडले. त्या दिव्यांगजनाची परत फेर तपासणी करण्यात यावी असा मुद्दा मांडला आणि त्याच्यानंतर उदय सावंत यांनी या गोष्टीबद्दल होकार दिला. याच्याच पुढच्या भागमध्ये म्हणजे पुणे येथील ससून रुग्णालयामध्ये 409 शिक्षकांचे दिव्यांग प्रमाणपत्र फेर तपासणीसाठी किंवा फेर पडताळणीसाठी पाठवण्यात आले.
पण ससून रुग्णालयाने स्पष्ट सांगितलं की आम्हाला इतक्या तातडीने हे काम करता येणार नाही, आमच्याकडे वेळ नाही, म्हणून या गोष्टीची तपासणी जे जेला व्हावी. हरकत नाही, जे जे मुंबईला तपासणी व्हावी चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही अख्ख्या राज्यातले दिव्यांग प्रमाणपत्र देणारी एक इन्स्टिट्यूट आणि तुम्हाला या 409 जणांची फेरतपासणी करण्यासाठी बिलकुल वेळ नाही, असं कसं होऊ शकतं? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पुणे जिल्हा परिषदेचे तत्कालीन आयुक्त डॉक्टर आयुष प्रसाद यांनी मात्र बोगस दिव्यांगावर आसूड ओढला होता आणि त्यांनी या बोगस दिव्यांगाची कसून चौकशी करायचं ठरवलं आणि ताबडतोब त्यांची बदली करण्यात आली. याच्याच बरोबर पूजा खेडकर प्रकरण अख्ख्या भारताला माहिती आहे. पूजा खेडकर प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने नोंदवलेलं स्वतःचं मत हे पण सगळ्याला माहिती आहे. पण या पूजा खेडकर प्रकरणाचा निकाल जो लागायचा तो लागन, पण त्याच्यामुळे UPSC ने मात्र एक गोष्ट केली आहे की याच्यानंतर जे दिव्यांग उमेदवार परीक्षेसाठी फॉर्म भरतील त्या उमेदवाराचं जे दिव्यांग प्रमाणपत्र आहे ते मात्र डिजी लॉकर मधून खात्री करूनच स्वीकृत करण्यात येईल असं ठरवलं. ही एक थोडी बरी गोष्ट आणि याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये पण अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि प्रत्येक दिव्यांगजनाचा डाटा मात्र एका ठिकाणी साठवला जाणार आहे आणि तिथूनच त्या गोष्टीचं ऑथेंटिफिकेशन होणार आहे. ही गोष्ट मात्र खऱ्या दिव्यांगजनासाठी खूप चांगली आहे आणि या गोष्टी पुढच्या 1-2 महिन्यामध्ये नक्की होणार आहे. आणखीन एक गोष्ट येते ती म्हणजे राहुरी. राहुरी म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी पोलीस स्टेशनमध्ये या जे काही bogus divyang उघड झाले त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. त्यांनी सांगितलंय, ज्यांच्यावर गुन्हे आहेत आरोपींनी सांगितलंय की आम्हाला जिल्हा रुग्णालयातून कोण कोण मदत केली, हे सगळं स्पष्ट असताना पण नेमकं राहुरी पोलीस मूग गिळून गप्प का आहेत किंवा मग किती मोठा आर्थिक व्यवहार त्या ठिकाणी झाला हा मात्र प्रश्न राहुरी तालुक्यात चर्चेत आहे. आता हे सगळं आहे, या सगळ्याच्याच बरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट येते जिथून की ही बोगसगिरी सुरू झाली ती म्हणजे ST महामंडळ. ST महामंडळामध्ये जे काही बोगस कार्ड आहेत ते कार्ड मात्र जिल्ह्यात नाही तालुक्याच्या ठिकाणी पण बनवून मिळतात आणि हे कार्ड बिनधास्त वाटले जातात. हे सगळं असताना ST चे चेकर मात्र या कार्डची कुठलीही खातरजमा करत नाहीयेत आणि ST चे महाव्यवस्थापक हे फक्त परिपत्रक काढून असं करू, ही कारवाई करू, हे सगळं करण्यापेक्षा ST च्या कंडक्टरला आणि ST च्या चेकरला मात्र UDID app जर दिलं तर तुमचाही विषय संपतो, तुमच्यावर पडणारा जो भुर्दंड आहे तो पण थांबतो आणि खऱ्या दिव्यांगजनाचा पण विषय संपतो. आता याच्याच बरोबर भंडारा प्रकरणाबद्दल परत एकदा बोलतो. भंडारा प्रकरणामध्ये म्हणजे त्या विजय क्षीरसागर यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता हा सगळा विषय लावून धरला आणि या भंडारा प्रकरणामध्ये मग सचिव असो, कलेक्टर असो, प्रत्येक ठिकाणी 2 वर्ष झालं विजय क्षीरसागर पाठपुरावा करतायत, जे की स्वतः दिव्यांग नाहीयेत, एक सामान्य माणूस.
पण या प्रकरणामध्ये पाठपुरावा करत असताना शेवटी बावनकुळे म्हणजे महसूल मंत्री बावनकुळे यांच्यापर्यंत हे प्रकरण गेलं. बावनकुळे यांच्या आदेशानंतर म्हणजे बावनकुळेने आदेश दिला होता की 5 सदस्यीय समिती स्थापन करा आणि हे जे 25 ची यादी आहे त्या यादीची फेर तपासणी किंवा खात्री करा की ते खरे आहेत की खोटे दिव्यांग आहेत. या समितीमध्ये नागपूर मेडिकलचे एक सदस्य, मेयरचे प्रत्येकी एक एक सदस्य, सिव्हिल सर्जन, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक या सगळ्यांची मिळून ती टीम बनवायची होती. बावनकुळे साहेबांनी हे ऑर्डर दिलेले असताना पण त्यांच्या या आदेशाला केराची टोपली दाखवण्यात आली आणि हे जे काही सगळे 25 ची यादी होती दिव्यांगजनाची त्यांची फेरपडताळणी मात्र तिथल्याच जिल्हा रुग्णालयातून करण्यात आली. नेमकं काय म्हणायचं याला? म्हणजे मंत्री महोदयाचा पण काही उपयोग नाही, उदय सावंत यांनी दिलेले ते आदेश किंवा आश्वासन त्याचाही काही फायदा नाही, विविध मंत्र्यांनी उभारलेले प्रश्न याचाही काही फायदा नाही. मग नेमका फायदा कशाचा? म्हणजे या सगळ्या शासन प्रशासनाच्या यंत्रणेपेक्षा पण हे bogus divyang रॅकेट मजबूत आहे का असं बोलण्याची वेळ येते. कारण की प्रत्येकाला वाटतंय, सत्तेत असलेल्या आमदार मंत्र्यांना वाटतंय, विरोधात असणाऱ्या आमदार यांना पण वाटतंय की बोगस दिव्यांगाची फेर तपासणी व्हावी, झाडाझडती व्हावी, bogus divyang उचलून बाजूला फेकण्यात यावे. आणि त्याच्याच बरोबर तुकाराम मुंढे साहेबांना वाटतंय आणि त्यांनी तसे आदेश काढले की या सर्व बोगस दिव्यांगावर कलम नंबर 91 नुसार 2 वर्ष कारावास आणि 1 लाख रुपये दंड अशी सजा व्हावी. हे सगळं असताना मात्र या बोगस दिव्यांगासाठी काम करणाऱ्या टोळ्या या मजबूत आहेत का असं बोलावं वाटतंय किंवा असं बोलण्याची वेळ येते. आणि आता बघूया नेमकं मुंढे साहेबांच्या आदेशानंतर प्रत्येक ZP CO काय करतायत, त्यांचा अहवाल काय जातोय आणि त्याच्यानंतरच्या पुढच्या काय हालचाली होत आहेत. पण एक मात्र व्हिडिओच्या शेवटी पक्क बोलतो, आतापर्यंत जे झालं ते झालं, तुमच्या तुमच्या परीने तुम्ही चिरीमिरी देऊन जे केलं ते केलं, पण आता मात्र चिरीमिरी न घेणारा स्पष्ट कडक आणि धडाकेबाज अधिकारी दिव्यांग मंत्रालयात बसलेला आहे. त्याच्यामुळं आता मात्र बोगस दिव्यांगांनी या सगळ्या फंद्यात न पडता स्वतःला सरेंडर केलेलंच बरं. या सगळ्या गोष्टीमध्ये नेमकं काय होतंय याविषयी मात्र आपण पुढच्या व्हिडिओत नक्की बोलू. आजच्या व्हिडिओत एवढंच. नमस्कार.